नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईड तर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत डोंगरगाव येथे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. त्यांनी बरेचसे वेगवेगळे प्रयोग केले, जसं आपणही करतात, प्रत्येकजण वेगवेगळे औषधं वापरतो. शेतकरी आपल्यासोबत आहेत इथे, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा पद्धतीची ट्रीटमेंट सुरुवातीपासून या अवकाळी पावसाच्या वातावरणामध्ये त्यांनी घेऊन आणि आज हा प्लॉटची सुंदर परिस्थिती झाली. नमस्ते दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार सर, माझं नाव अमित उत्तम नागरे.
तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव बावीस एकसष्ट साठ शहाण्णव.
ओके. तुम्ही थोडक्यात तुमच्या प्लॉटची ना सुरुवातीपासून तर आता आज किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
सर चाळीस दिवसात प्लॉट आहे.
चाळीस दिवसाचा आहे. एक सुरुवातीपासून तुम्ही काय काय ड्रिंचिंग केलंय किंवा ड्रिप काय दिलं आणि फवारण्या कुठल्या घेतल्या, एक थोडक्यात सांगा फक्त.
पहिल्यापासून का?
हा, पहिल्यापासून सांगा ना.
तर पाच पहिली ड्रिचिंग पाचव्या दिवशी आणि दुसरी ड्रिचिंग आपण बाराव्या दिवशी यूज केलं होतं. Cbon advance pesticide Cbon use केलं होतं. त्याच्यानंतर आपण सतराव्या दिवशी स्प्रेइंगमध्ये ना काजू यूज केलं होतं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फवारणीद्वारे.
फवारणीद्वारे. ओके,
आणि वरून परत आपल्या पाच सहा दिवसानंतर परत एक आठ ते दहा दिवसाचा गॅप देऊन परत एक काजूचा स्प्रे केला होता. आणि नंतर मेरिऑनमध्ये आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचंच ते नेक्झॉन तर नेक्झॉनच यूज केला होता मेरिऑनमध्ये.
नेक्झॉन. ओके,
तर एकदम भारी अशी रिपोर्ट आले आपल्याला प्लॉटचे.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे न्यूट्रिशन, त्यामध्ये तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल सिबॉन खालून, सिबॉनचा तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
हां, सिबॉनचं पहिले आपल्याला पूर्ण मातीसाठी फायदा झाला. मातीसाठी का पूर्ण म्हणजे एकदम भुसभुशीत जमीन झाली. त्यानंतर आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढलं जमिनीचा. आणि जे काय आपण लिक्विड सोडले त्यानंतर ते पूर्ण अपटेकचं काम जे केलं का ते सिबॉननं भरपूर
तर फुटव्यांमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
फुटव्यांमध्ये मग स्टार्टिंग पासूनच चांगली फुटवे ग्रो झाली.
आता तुम्ही स्टंप बघू शकता या प्लॉटचा, म्हणजे स्टंप सुद्धा एकदम चांगला झालाय आणि फुटवे एकदम चांगले निघाले.
हम्म
काय होतं, सुरुवातीला जर फुटव्यांची संख्या चांगली असेल तर पुढे आपल्याला फळांची संख्या जास्त मिळते, परिणामी उत्पन्न वाढतं.
फळांची पण. हा
त्यानंतर तुम्ही काजू वापरता, तर काजूचे तुम्हाला अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळाले.
हो, काजूचे एक नंबर रिपोर्ट.
त्यानंतर तुम्ही नेक्झॉन जे आपलं आहे पोटॅशियम मेटाफॉस्फेट, नेक्झॉनचे किती स्प्रे झाले नेक्झॉनचे?
सर नेक्झॉनचे एक झालं ना, आता परत एक स्प्रे काढायचा आहे.
अच्छा, एक स्प्रे झालाय आणि दुसरा स्प्रे काढायचा. आजची परिस्थिती बघू शकता. आपल्यासोबत काही इतर शेतकरी बांधव पण आहे, आपण त्यांनाही विचारू. अं, काका, काय वाटतं आजच्या प्लॉटनुसार, म्हणजे आजची परिस्थिती जी आहे इतर सगळीकडे जे पावसाचं वातावरण किंवा पाऊस होऊन गेले, तर त्यानुसार सगळीकडे टोमॅटोच्या प्लॉटची परिस्थिती, फुटव्यांची संख्या, या गोष्टीत काय वाटतं?
नाही, हा प्लॉट जरा चांगला वाटतो, कारण इतरांपेक्षा यांनी जरा लक्ष चांगलं दिलेलं आहे आणि माहिती तुमच्या मार्गदर्शनामुळं त्यांना माहिती चांगली मिळाली आणि प्लॉट पण चांगला आहे. पावसामुळं
एकंदरीत तुमच्या बघण्याच्या इतरत्र ठिकाणापासून हा प्लॉट एकदम चांगला आहे.
खूप चांगला, खूप म्हणजे खूप काही चांगला.
धन्यवाद दादा. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे प्लॉटची परिस्थिती कशी बघून,
सुंदर आहे एकदम, फुटवे चांगले, फुलकळी सिटिंग बिटिंग एकदम सुपर आहे, एकदम भारी,
म्हणजे एकंदरीत त्यांनी जे औषधं वापरले तर ते अतिशय चांगले आहेत.
एकदम चांगले.
आपण या दादांना विचारूया. आता तुम्ही पण बरेचसे प्लॉट फिरतात, तर काय वाटतं प्लॉट बघून तुम्हाला? म्हणजे
फुटवे पण चांगले, सेटिंग पण खूप छान झालेली.
अच्छा, आणि पत्ते वगैरे तुम्ही बघू शकता, म्हणजे खालच्या पानापासून वरच्या शेंड्यापर्यंत आती म्हणजे कुठल्याही प्रकारचा डाग नाही, कुठल्याही प्रकारची आळी नाही, कुठल्याही प्रकारचा रोग नाही आणि सुंदररित्या पूर्ण पंजेच्या पंजे सेट होत आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे काय होतं, ज्यावेळेस वातावरणामध्ये नत्राचं प्रमाण वाढतं म्हणजे सगळ्यांसाठी ते, त्यावेळेस रोगांचा अटॅक आपल्या पिकावरती फार मोठ्या प्रमाणात होतो. परंतु पिकामध्ये जर फॉस्फरसची पोटॅशची उपलब्धता चांगली असेल तर त्याच्यावर नॉर्मली कुठल्याही रोगाचा अटॅक होत नाही, कारण फॉस्फरस पिकामध्ये असलं तर अन्नद्रव्याचा फ्लोरा चांगला राहतो, पण ती रफ राहते आणि रफ पानावरती कुठल्याही प्रकारच्या रोगाचा अटॅक होत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर एकंदरीत यांनी जो आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे जे उत्पादन आहेत, सिबॉन आहे, त्यानंतर काजू आहे, त्याच्यानंतर नेक्झॉन आहे, अशा वेगवेगळ्या उत्पादनांचा वापर करून आज या परिस्थितीमध्ये अतिशय सुंदर असा प्लॉट बसवला आहे. तर आपणही ॲडव्हान्स पेस्टिसाईडच्या उत्पादनांचा वापर करून आपल्या प्लॉटमध्ये असे बदल घडवून आणू शकता. धन्यवाद.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा.